विनाअनुदानित, अंशतः विनाअनुदानित शिक्षकांचे दैवत माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब, माननीय दत्तात्रय सावंत साहेब, माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुणे आयुक्त कार्यालयासमोर दिनांक चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारीपर्यंत पुणे संचालक स्तरावरील प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ज्या शाळा आहेत त्या शाळा वर्गतुकड्या तपासून तात्काळ मंत्रालयीन स्तरावर वीस टक्के अनुदानासहित घोषित करण्यासाठी पाठवाव्यात याकरता संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. आणि आंदोलन करण्यात आल्यानंतर अगोदरची परिस्थिती अशी होती की तिथं दोनच अधीक्षक या ठिकाणी तपासणीसाठी होते. दुसऱ्याच दिवशी माननीय आयुक्त आणि माननीय शिक्षण संचालक यांनी अन्नत्याग उपोषण उपोषणाची दखल घेतली आणि लेखी पत्र दिलं की पंचवीस तारखेपर्यंत अधिवेशनाच्या अगोदर या ठिकाणी मंत्रालय स्तरावर या ठिकाणी याद्या पात्र याद्या पाठवू. परंतु संघटनेचं असं मत होतं की पंचवीस तारखेपर्यंत न पाठवता तुम्ही बावीस किंवा तेवीस तारखेपर्यंत पाठवाव्यात. त्यामुळं ते लेखी पत्र या ठिकाणी नाकारलं. नाकारल्यानंतर आम्ही तेथेच रात्रीसुद्धा तेथे सर्व संघटनेचे पदाधिकारी अन्नत्याग उपोषण त्या ठिकाणी तिथं झोपून त्या ठिकाणी केलं. त्यामुळं काय झालं की तात्काळ माननीय शिक्षण आयुक्त आणि संचालक यांनी पंधरा अधीक्षक या ठिकाणी बोलवले आणि प्रगतीपथावर या ठिकाणी तपासणीचं काम त्या ठिकाणी सुरू त्यांनी केलेलं आहे. आणि अठरा तारखेला पुन्हा शिक्षण आयुक्त यांनी या ठिकाणी चर्चेसाठी बोलवलं आणि चर्चेसाठी बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं, विनंती केली की या ठिकाणी आम्ही दोन ते तीन दिवसात याद्या पाठवतो, तुम्ही अन्नत्याग उपोषण सोडवावं, कारण काम आता प्रगतीपथावर त्या ठिकाणी झाल्यासारखं आहे. थोड्याच या ठिकाणी काही शाळा आणि वर्गतुकड्या तपासायच्या बाकी आहे. म्हणून विनंती होऊन आम्ही या ठिकाणी अठरा तारखेला संध्याकाळी स साडेसातच्या दरम्यान अन्नत्याग उपोषण या ठिकाणी त्या स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला शिक्षक आमदार श्रीकांतजी देशपांडे साहेब, शिक्षक आमदार सावंत साहेब आणि शिक्षक आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालय येथे या ठिकाणी पाठपुरावा करण्यात आला. या पाठपुराव्यादरम्यान अघोषित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा घोषित होण्यासंदर्भात या ठिकाणी पाठपुरावा केला. पाठपुरावा करण्या अगोदर या फायली कुठं आहे याचा शोध आम्ही घेतला. त्यावर माननीय मुख्य सचिव यांची सही होऊन माननीय पेटकर साहेबांकडे या ठिकाणी या फायली आहेत.
त्याचबरोबर एक आणि दोन जुलैच्या अधिकच्या टप्प्याची सुद्धा या ठिकाणी फाईलीचा शोध घेतला. शोध घेतल्यानंतर या ठिकाणी ती सुद्धा फाईल माननीय पेटकर साहेब वेळ पाचमध्ये त्या ठिकाणी आहे. एक आणि दोन जुलैसाठी आणखी चार ते पाच टेबल आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागेल. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी संघटनेचा एकच उरलेला आहे, तो आहे विनाअनुदानित आणि अंशतः विनाअनुदानित अतिरिक्त शिक्षकांच्या बाबतीत. याकरता अघोषित शाळा निधीसहित घोषित कराव्यात, तात्काळ कराव्यात. त्याचबरोबर एक आणि दोन जुलैला अधिकचा टप्पा द्यावा आणि अतिरिक्त शिक्षकांना या ठिकाणी सेवा संरक्षण या ठिकाणी माननीय शिक्षण मंत्री या ठिकाणी म्हणलेत दे दिल्या जाणार नाही. तीन वर्ष जर विद्यार्थी संख्या त्या शाळेमध्ये वाढत असेल तर त्या शिक्षकांना तीन वर्षाच्या अटीवर या ठिकाणी आपण कायम करू असं पत्र या ठिकाणी निर्गमित करण्यासाठी चर्चेसाठी आम्ही माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांना भेटलो. तावडे साहेबांचं सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही आभार चं पत्र संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी दिलं आणि त्यावर मी माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांना बोललो की साहेब, आपण अघोषित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा निधीसहित या ठिकाणी तात्काळ घोषित कराव्यात. या कॅबिनेटमध्ये आपण विषय घेतला नाही, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपण विषय घ्यावा. एक आणि दोन जुलैला या ठिकाणी आपण अधिकचा टप्पा या ठिकाणी ची फाईल या ठिकाणी तयार केलेली आहे. हा खूप मोठा धोरणात्मक निर्णय या ठिकाणी आपण घेतलेला आहे. फक्त एकच संघटनेचा एक प्रश्न राहिलेला आहे साहेब, शंभर ते दीडशे महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी संख्या कमी झाली की या ठिकाणी शिक्षक अतिरिक्त त्या ठिकाणी होतो, परंतु त्या शाळेत विद्यार्थी संख्या वाढली की तो शिक्षक तुम्ही त्या ठिकाणी त्याला संच मान्यतेमध्ये मंजूर करत नाही. एक शंभर ते दीडशे लोकांचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. त्यावर तावडे साहेब म्हणाले की या ठिकाणी अघोषित प्राथमिक, माध्यमिक आणि एक आणि दोन जुलैचा अधिकच्या टप्प्याचा लवकरच या ठिकाणी आपण एकत्रित हा मुद्दा तात्काळ आपण त्या ठिकाणी सोडवणार आहे. आणि जे काही विनाअनुदानित आणि अंशतः विनाअनुदानित अतिरिक्त शिक्षक आहे त्या शिक्षकांचा या ठिकाणी प्रश्नसुद्धा ह्या या विषयाबरोबरच या ठिकाणी घेणार आहे. त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी तीन वर्षाच्या तीन वर्षाच्या अटीवर तीन वर्ष विद्यार्थी संख्या वाढवायची आणि तिथंच त्या ठिकाणी कायम करायचं असं पत्र त्या ठिकाणी कायम करायचं म्हणजे त्या अतिरिक्त शिक्षकांना वीस टक्के वेतन त्या ठिकाणी सुरू होणार आहे असा त्याचा त्या ठिकाणी अर्थ होतो. मला आज या पाठपुरा दरम्यान एकच सांगायचं आहे की पंचवीस फेब्रुवारीपासून अधिवेशन या ठिकाणी सुरू होणार आहे, म्हणून एक दोन जुलै अघोषित आणि सगळ्यात जास्त जर संख्या मला त्या ठिकाणी पाहिजे असेल तर ती विनाअनुदानित आणि अंशतः विनाअनुदानित अतिरिक्त शिक्षकांची आहे. मी या ठिकाणी मुक्ता महाराष्ट्र मराठी शाळा शिक्षक संघटनेच्या वतीनं अतिरिक्त शिक्षकांना आवाहन करतो की हा मुद्दा या ठिकाणी मी सुरुवात त्या ठिकाणी केली तर शेवट सुद्धा त्या ठिकाणी मीच करणार, म्हणून तुम्ही बहुसंख्य संख्येनं या ठिकाणी अधिवेशनाच्या दरम्यान या ठिकाणी यायचं आहे आणि आपलं पत्र निर्गमित करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. आणि मला विश्वास आहे माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब, माननीय सावंत साहेब आणि माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्यावर की या ठिकाणी हे सर्वच प्रश्न आपले या ठिकाणी ते मार्गस्थ कर हे करणार आहे. आज या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी सर्वच बांधव एक व दोन जुलै अघोषित, त्याचबरोबर अतिरिक्त बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहिले आणि आज या ठिकाणी जो खराखुरचा पाठपुरावा आहे तो खराखुरचा पाठपुरावा त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवला. माननीय शिक्षण मंत्री यांच्याशी या ठिकाणी जी वार्तालाप संघटनेसोबत झाली ती त्या ठिकाणी ऐकली. असंच या ठिकाणी आपल्याला जो शेवटचा प्रश्न आहे अतिरिक्त शिक्षकांचा तो सोडवायचा आहे, म्हणून अधिवेशनाच्या काळामध्ये सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी राहायचं आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.